नमस्कार मंडळी, काल आहे ना घरात आहे ना थोडी वाद झाली. इकडे चिंगी आहे ना स्वयंपाक करू राहिली. छोट्या छोट्या गोष्टीवरून जरा नाराज झालेली, होतच राहते. ए चिंगी ऐक ना, या बाय चिंगे, विषय असं आहे, घरामध्ये ना सगळ्यांच्या घरात हे उन्नीस बीस चालूच असत्या, पण मिनटा मिनटाला आहे ना आपल्या तिकडच्यांना फोन करायचं नसतं आणि शेजारच्या पाजारच्यांना फोन लगेच सांगायचे नसते घरातल्या गोष्टी. ते काय होतं माहिती आहे का, सांगितले ना आपले शेजारी पाजारी सांगितलं ना त्यांना ते हे भेटतं, सल्ला भेटतो जरा. ते
काय सल्ला भेटतो?
सांगायचं नसते या गोष्टी, प्रत्येकाच्या घरात चालूच असते.
काय सांगायचं नसतं मग? मन मोकळं कुठं करायचं? सांगायचं नसतं, प्रत्येकाच्या घरात चालूच असतं, पण असं नसतं 5-5 मिनिटात.
अरे होतच राहतं घरात, सासू सासरे असल्यावर किंवा नंदन कोणी का असलं तर होतच राहतं. आपल्याच घरात नसते ते, सगळ्यांच्या घरात राहतं. किती जरी श्रीमंत माणूस असला ना त्यांच्या घरात राहतं. आपलं आहे ते निघून जातात दिवस. या बघ, वाईट दिवस सगळ्यांना असतात आणि चांगले दिवस बी सगळ्यांना नसतात बरं का. एक मिनटं मिनटाला आहे ना कोणाला फोन करायची गरज नाही, सांगायचं नाही. ज्या काय असेल तुम्हाला सांगायचं आहे घरातल्या चार गोष्टी काय असेल ना.
घरात जर नवरा नीट असला ना तर कोणाचीच काही गरज लागत नाही, कळलं ना?
अरे नवऱ्याचा असं भाग राहतो, तो कुठून बोलू शकत नाही, नाही आई वडिलांकडून बोलू शकत नाही, तुझ्याकडून बोलू शकत.
पण सगळ्यांसमोर जर घरच्यांना एक शब्द बोलला ना बाई.
कारण का?